नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के. मूळचा सातारचा, बँकेत नोकरी केली, पण तरी साहित्य क्षेत्राची फार मोठी रुची होती. हे साहित्यिक मोठे झाले कसे, त्यांची चरित्र वाचावे, त्यांचं जीवनकार्य हे वेगवेगळ्या कार्यक्रमातनं लोकांपर्यंत पोचवावं म्हणून मी आणि माझी सौ गीता भुर्के यांनीसुद्धा गोनीदा एक झंझावात नावाचा कार्यक्रमच केला. पण अशा ज्या आनंददायी घटना आहेत या आपल्यापर्यंत पोचवाव्यात म्हणून आनंदाचं ए टी एम ही मालिका सुरू केली. त्यातला आत्ता सांगतोय हा गोनीदा एक झंझावात याचा भाग. गोनी दांडेकरांचा जन्म हा अमरावती जिल्ह्यातल्या इलिचपूर, म्हणजे आता त्याला अचलपूर म्हणतात, तिथला. वडील शिक्षक होते आणि त्यावेळचा काळ म्हणजे काय, भरपूर जागा राहायला, दारात अंगण वगैरे असं सगळं. त्यांचे घर मालक होते, त्यांनी तर एक वाघाचं पिल्लू पाळलं होतं. त्यामुळे यांना निसर्ग, प्राणी, पक्षी हे लहानपणापासून सगळे आपलेच वाटत होते. आणि त्यांनी लिहून ठेवलं आहे की लहानपणी जर ते काही कारणानं रडले तर आता आई काय करते हो, अले ले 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 करून त्याला काहीतरी हे खायला दे, काय करेल. ते म्हणले आई माझी, असं गोनीदा सांगतात, चक्क अंगणात ठेवून मला जायची, झोपवायची. आणि अंगणात झोपला आणि मला आकाश दिसलं, भव्य काहीतरी आहे, की आपोआप मी शांत व्हायचो. ही किती सोपी युक्ती होती. आणि ही लहानपणापासून भव्यता, मोठं काहीतरी निर्माण करायचं आहे आणि हा निसर्ग आपण, हे खरं आपलं छत आहे, याची त्यांना जाणीव झाली होती. वडिलांची बदली झाल्यामुळं ते नागपूरला गेले आणि तो काळ होता हा महात्मा गांधींच्या चले जाव चळवळीचा होता. एकोणीसशे बेचाळीसचं चले जाव हे आंदोलन होतं. पण यांच्या मनात आलं, किती लोक धडपड करतायत ब्रिटिश सरकारला घालवायला आणि आंदोलन करतायत, सत्याग्रह करतायत, आपण काहीतरी केलं पाहिजे. मग काय केलंय सत्याग्रह म्हणजे? म्हणजे मिठाचा सत्याग्रह केलाय. मग आपणही करूया म्हणले. मग मिठाच्या सत्याग्रहाला काय लागतं? मीठ लागतं. ते कुठं मिळतं? समुद्रकिनारी. नागपूरला कुठला आलाय समुद्र? पण आपण मीठ करूया म्हटले. म्हणून यांनी काय केलं, मोठं भांडं आणलं तांब्याचं, त्याच्यामध्ये मीठ विरघळवलं आणि एक मोठी चूल तयार केली. सर्व मित्रांना गोळा केलं, चुलीमध्ये सरपण आणा आणि ती पेटवली आणि त्याच्यावर हा हांडा ठेवला. आणि हंडा तापत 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 सगळं पाणी गेल्यावर त्याच्यात जे क्षार निर्माण झाले ते मीठ, आणि ते सगळ्यांना स्वातंत्र्य लढ्याचा प्रेरणेचा हा प्रसाद म्हणून सगळ्यांना वाटलं मीठ. हे आपण मिठाचा सत्याग्रह नागपुरात करतोय म्हटले. असं तरी त्यांचं समाधान होईना. नववीमध्ये आले होते ते, काहीतरी आपण केलं पाहिजे. ते म्हणजे इथं काय करणार, सगळेजण मी बघतो ते मुंबईत करतात. म्हणजे एक दिवस ते रेल्वेत बसले आणि चक्क मुंबईला गेले. घरात कोणाला पत्ता नाही, काही नाही, काही नाही. मुंबईत पोचले, फलाटावर झोपले आणि सारखी चौकशी करायला लागली की काँग्रेसचं जिथं आंदोलनाचं मुख्य कार्यालय कुठं आहे ते शोधलं. तिथं गेले तर वेगवेगळे नेते यायचे जायचे, पण यांच्यावर कोणच लक्ष देत नव्हतं. हे काहीतरी सांगायला जायचे, मला स्वातंत्र्य मिळवायचं म्हणून आलो आहे असं, तर त्यांच्याकडे कोणी लक्षच देत नव्हतं, कोण पोरगा आलाय काय ते. आणि त्यांच्या लक्षात आलं की आता काही खरं नाही, आपलं जेवणखाण तरी बघायला पाहिजे. म्हणून मिळेल ती कामं करायला लागले. पेपर वाटले, गाड्या धुण्याचं काम केलं, भाजी विकण्याचं काम केलं, हॉटेलमध्ये मदत करायचं का, जे पडतील ते कामं करत होते. आणि आता आपण भरकटलो आहे, घरी जावं तर खरं नाही, आता नाही जायचं घरी, आपण पडलोय बाहेर. तर गाडी धुत असताना त्या ड्रायव्हर म्हटला, तू काय करतो, कुठं असतो, कोण आहे तुझे? तो म्हणे मला कोण नाही आहे. मग चल बरोबर म्हटले. आणि तो गाडी पुण्याला येणार होती, ती टॅक्सी ड्रायव्हर त्याला घेऊन पुण्याला आला. हा पोरगा उपयोगी पडेल, फुकटचाच मिळतोय म्हटले असं. आणि त्यांनी त्याच्या मित्राकडे त्याला सोपवलं. त्या मित्राचं बँडचं पथक होतं आणि बँडच्या पथकामध्ये हे काम करायला लागले. वाद्य वाजवायला शिकवत आहेत, पण त्याच्यापेक्षा महत्त्वाचं काम त्यांच्याकडं आलं. बँड पथकात त्याला गाण्यापेक्षा पुढे एखादी कसरत करून दाखवली की त्या बँडला फार महत्त्व होतं. म्हणून गोनीदांना चौकात बसवलं बँड आलेला असताना. ग्लोब टॉकीज आहे त्या चौकात गोनीदा पुण्यात बसलेले आहेत आणि डोक्यावर त्यांच्या नारळ ठेवलेला आहे आणि एक जण दांडपट्टा फिरवत यायचा आणि तो डोक्यावरचा नारळ उडवून दाखवायचा. आणि मग लोक म्हणायचे काय बँड आहे, काय बँड आहे, म्हणजे बँड राहिला बाजूला हा नारळ उडवून दाखवतात म्हणून. मग गोनीदांची का निवड? चुकून काय अपघात झाला तर ह्याची कोण तक्रार करणार, हा एकटाच आहे, म्हणून त्यांना ते काम दिलं होतं. आणि नारळ डोक्यावर ठेवून तो फोडून घ्यायचा हे करत होते ते. आणि हा एक जो मालक तिथला भेटला हा मुसलमान होता, त्याने यांचा सांभाळ केला होता. आणि सांभाळ केल्यावर त्याला एक दिवस वाटलं आता यांची सुनता करावी, म्हणून हा हडपसरच्या इथली जी टेकडी आहे त्या टेकडीवर पीर आहे, तिथे यांना घेऊन चालले होते. यांना माहीत नाही काय वगैरे, बिर्याणीचं पातेलं केलेलं याच्या मुलाच्या डोक्यावर ठेवलं आहे आणि त्याला म्हणले चल. पण ते कळे ना त्यांच्या, आज मला नवे कपडे घातलेले आहेत. आणि ते पातेल घेऊन तिथं गेले आणि तिथं गेल्यावर ते म्हणले जादा कुछ लगे का नाही, रोने का नाही, हां थोडा काम आहे थोडं. तेव्हा यांच्या लक्षात आलं आता माझी सुनता करतायत. त्यांनी ते पातेलं ठेवलं आणि जे धूम ठोकली पळतच सुटले. त्यांनी किती प्रयत्न केला तरी हे इतके वेगात गेले की तो पुन्हा त्यांना सापडलाच नाही. आणि मग कुठल्या तरी आता कुठं काम करायचं तर पहिली खानावळ बघायची, म्हणजे मोफत जेवण तरी मिळेल अशा ह्याच्यात असताना खानावळीत आलेले एक जण म्हटले नाशिकला मी याला घेऊन जातो. नाशिकला नेलं. तिथून एक जण म्हणले अरे हा चांगला आहे, आमच्या कोकणात द्या मला बरोबर. त्याला कोकणात नेलं आणि कोकणामध्ये त्यांना तिथे प्रचाराला आलेले संत गाडगे महाराज भेटले आणि गाडगे महाराजांच्या ह्याच्यात त्यांनी प्रवास सुरू केला. गाडगे महाराजांच्या संगतीत हे सुधारले. साहित्य काय असतं ते गाडगे महाराजांच्या तोंडून ऐकलं. प्रवचन करायचं तर किती तयारी करायला लागते ती सारी त्यांनी केली. आणि त्यातून मग लिखाण करायला लागले. गाडगे महाराजांच्या परवानगीतनं त्यातनं बाहेर पडले आणि स्वतंत्रपणे लिखाण करायला लागले. औंधच्या महाराजांनी प्रोत्साहन दिलं, तू लिही लिही, लिहित होते लिहित होते. तळेगावला राहिले. तळेगावला पत्नी नीरा याही नीराताई या अगदी साधेपणानं राहायच्या, गरिबीत होते. हा एकमेव साहित्यिक मी असा पाहिला की त्यांनी म्हटलं पूर्ण आयुष्य मी साहित्यावरच जगेन, उपासमार झाली तरी चालेल.
पुण्यामध्ये यायचे प्रकाशकांकडं फिरत, तर सकाळचा फक्त नाश्ता केलेला असायचा, उपाशी असायचे. तर जोशी मोठे ते म्हण तो ओळखायचे, ते म्हणले अहो तू उपाशी दिसतोयस, काय खाऊन आलतो? आणि नाही, दिवस आमटी भात इथं खाल्ल्याशिवाय जायचं नाही म्हणायचे. आणि त्यातनं ते पुढं हे केले. हे किती कादंबऱ्या लिहिल्या आहे, एकेका कादंबरीवर त्यांचे चित्रपट निघाले. भगीरथाचे पुत्र वाचल्यावर तर भाकरा नांगल धरण कसं उभं राहिलं हे सगळं लेख. काकासाहेब गाडगीळांनी त्यांना राहायची व्यवस्था केली आणि त्यांनी ते लिहिलं. खूप खूप आहे. गोनीदांचं साहित्य वाचलं की माणूस निसर्गाच्या जवळ जातो, शिवचरित्रावर प्रेम करतो, त्यांचे बाबासाहेबांचे कसे मित्र होते ते कळतं, अनेक गोष्टी कळतात. गोनीदा एक झंझावात हा कार्यक्रम करायला मला फार फार आवडतं. त्यांच्या कुटुंबियांनी मला शाबासकी दिली. वीणादेव, विजयदेव यांनी तो कार्यक्रम पाहिला, म्हणले फार चांगला आहे. असे एक एक साहित्यिक घ्यायचा, तो पुढं न्यायचा, हे मी आणि गीता भुर्के करत राहिलो. सुमारे बारा साहित्यिक आता झाले, चालूच आहे, चालूच आहे. गोष्ट आवडली असेल पुढं न्या, पुढं न्या. धन्यवाद.